नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकराशे सहा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता चौतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेवीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो अकोला येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीनशे दोन क्विंटलची किमान दर होता सोळाशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता चोवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार तीनशे सात क्विंटलची तर किमान दर होता चोवीसशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे पन्नास रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार पाचशे अकरा क्विंटलची तर किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण होता पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ क्विंटलची तर किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो शंभर क्विंटलची किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता छत्तीसशे रुपये व सर्वसाधारण होता तेहतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठ्ठावीसशे आठ क्विंटलची तर किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता सत्तावीसशे बारा रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार चारशे क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मालेगाव मुसंग येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, अकराशे रुपये व कमाल दर होता अठ्ठावीसशे नव्वद रुपये व सर्वसाधारण होता सत्तावीसशे पंचवीस रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो कळवण येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार शंभर क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे साठ रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो चांदवड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बेचाळीसशे क्विंटलची किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे ऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार सहाशे क्विंटलची किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार बावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे ऐंशी रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.